सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस शांततेत पार पडावी यासाठी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन नाशिक शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनात सतरा नोव्हेंबर रोजी रूट मार्च काढण्यात आला. सिडको परिसरामधून काढण्यात आलेला रूट मार्च हा अंबड पोलीस स्टेशन इथून सुरू होऊन गणेश चौक, स्टेट बँक चौक, लेखानगर, शिवाजी भाजी मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराणा प्रताप चौक, विजयनगर, अंबड पोलीस स्टेशन येथे समारोप करण्यात आला. या रूट मार्चमध्ये अंबड पोलीस स्टेशनकडील दोन पोलीस निरीक्षक, चार पोलीस उपनिरीक्षक, चाळीस अंमलदार, अडतीस पुरुष होमगार्ड, एकोणावीस महिला होमगार्ड तसेच एस ए पी गुजरातचे दोन अधिकारी, अठ्ठेचाळीस जवान असा रूट मार्च काढण्यात आला. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ एकशे पंचवीस मध्ये निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी अंबड पोलीस स्टेशन येथून रूट मार्चचं आयोजन करत नागरिकांना दिलासा देण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.